श्री. हरीश इथापे, ज्येष्ठ रंगकर्मी, वर्धा यांची विश्रामगृह अकोला येथे युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत.
नमस्कार. युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या अकोलेकरांशी संवाद साधण्याची मला संधी उपलब्ध झालेली आहे. मी हरीश इथापे, वर्धा. आज अकोल्यामध्ये सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने राम जाधव तपस्वी पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा सोहळा च्या निमित्ताने मला इथे गौरवान्वित करण्यात येणार आहे. राम जाधव तपस्वी पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याशी आज मी संवाद साधतो आहे. मागील 20 ते 25 वर्षांपासून नाट्य चळवळीमध्ये मी कार्यरत आहे. वर्धा येथे ॲग्रोकिंगडम नावाची एक रंग चळवळ आम्ही गेल्या 10 वर्षापासून चालवतो आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून शेतकरी परिवार आणि शेतकरी परिवाराच्या समस्या, त्या परिवारातील एकल महिलांच्या समस्या, त्यांचा संघर्ष तेरवा या नाटकाच्या माध्यमातून देशभरामध्ये आम्ही आणलेला आहे. त्याचे यशस्वी प्रयोग देशभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी संपन्न झाले आहेत आणि पुढे हे प्रयोग असे सुरू राहणार आहे. ॲग्रो थिएटरच्या मागची मूळ संकल्पना अशी आहे की आमची मुळात कृषी संस्कृती, त्या कृषी संस्कृतीमधल्या ज्या अनेक गोष्टी होत्या, त्या लोकपरंपरा होत्या, त्या लोककला होत्या, लोप पावत चालल्या होत्या, त्यांना पुनर्जीवित करणे, त्या कलांच्या माध्यमातून शहरी सामाजिक जीवनापर्यंत कृषी संस्कृतीच्या आणि कृषी जीवनातल्या समस्या त्यांच्यापुढे आणणे, त्यावरती संवाद घडवून आणणे, त्या उद्देशाला घेऊन ॲग्रो थिएटर काम करतो आहे. आज राम जाधवांच्या नावाचा पुरस्कार मला मिळतो आहे, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. कारण की आदरणीय राम जाधव यांनी प्रचंड मोठं काम या अकोला शहरातनं महाराष्ट्रामध्ये रंगचळवळीचं उभं केलेलं आहे. त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणे ही फार मोठी गोष्ट आहे. ज्या चिकाटीने, ज्या ध्येयाने राम जाधव मामांनी रंगचळवळ चालवली आणि फक्त चालवलीच नाही, त्या माध्यमात अनेक पिढ्या घडवल्या. आज मी सुद्धा एक रंगकर्मी, माझी ओळख झालेली आहे देशभरामध्ये, किंवा मी जे काही रंगचळवळ चालवतो आहे त्यामध्ये मामांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये मी घडलो आहे आणि आज त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळतो आहे. त्यापेक्षा आणखी मोठं सौभाग्य काय असावं. मी आयोजकांचं आणि अकोलेकर मंडळीचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या पुरस्कारासाठी माझी निवड केली आणि मला परत काम पुढे सुरू ठेवण्यासंबंधीची ऊर्जा मिळण्याची संधी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.